श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तर चला तर मग आपण पाहूया. दोन साधू नदीच्या काठी आपले हात पाय धुत होते, तेव्हा त्यांना एक विंचू बुडत असताना दिसला. त्या साधूपैकी एकाने लगेच त्याला ओंजळीत घेऊन बाहेर काढले, पण त्याच वेळी त्या साधूला विंचवाने डंख मारला आणि परत नदीत पडला. परंतु साधूने परत त्याला उचलून घेतले, तरीसुद्धा परत विंचवाने डंख मारला. दुसऱ्या साधूने विचारले, तो विंचू तुम्हाला सारखा डंख मारतो, पण तुम्ही परत त्याला वाचवतात का? त्यावर साधूने अतिशय चांगले उत्तर दिले, डंख मारणे हा त्याचा नैसर्गिक गुण आहे, पण त्याला वाचवणे हा आपला नैसर्गिक गुण आहे. लोक कितीही तुम्हाला त्रास देवो, तुमचे चांगले कार्य मात्र सतत चालू ठेवा. काही लोक क्षुल्लक लोकांसाठी तुमचे विचार कधीही बदलू नका. श्री स्वामी समर्थ.